मित्रमैत्रिणींनो नमस्कार. मला खरं तर हा व्हिडिओ बनवायचा नव्हता, परंतु प्रोफेसर Ali khan mohamadabad यांची मी फेसबुक पोस्ट वाचली आणि नंतर माझ्या लक्षात आलं की ह्या पोस्टवरून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. एकीकडे त्यांची पोस्ट हे सैन्याचं कौतुक करणारं, भारत देशाचं कौतुक करणारी पोस्ट आहे, मात्र दुसरीकडे तिचा अर्थ इतका वेगळा लावला, इतका वेगळा लावला की तुम्ही जरी ती पोस्ट पाहिली ना तर तुम्ही डोक्याला हात लावून घ्याल. तुम्ही म्हणाल की हे भाजपवाले इतके मूर्ख आहेत, यांना साधं इंग्रजी येत नाही, साधं कळत नाही आहे की इंग्रजीमध्ये ह्या प्रोफेसर यांनी कौतुक केलेलं आहे की काहीतरी चुकीचं लिहिलेलं आहे, हे सुद्धा भाजपमधल्या एकाही व्यक्तीला कळू नये. काय लिहिलंय अली खान यांनी मी तुम्हाला दाखवणार आहेच, त्याचं मी मराठीत ट्रान्सलेशन सुद्धा आणलेलं आहे. पण मुद्दा हा आहे की हे किती दिवस होणार आहे की तुम्ही मुसलमान असाल किंवा तुम्ही दलित असाल किंवा तुम्ही बुद्धिस्ट असाल तर तुमच्यासोबत असंच काहीतरी होईल की तुम्ही काही चुकीचं केलेलं नसेल तरी तुम्हाला अटक होईल, तुमच्यावर FIR होईल, किंवा तुम्ही सरकारच्या विरोधात बोलणारे असाल तर तुमच्यावर कारवाई होईल. हे होत आहे. आता गुजरात समाचार नावाच्या पेपरवर परवा कारवाई झाली, नेहा सिंग राठोडवर FIR झाली, कितीतरी 3-4 यूट्यूब चॅनल हे बंद करून टाकले. मनमानी पद्धतीने कारभार चाललेला आहे, अनेक लोक जेलमध्ये आहे आणि तरीही काही लोक हे अजूनही धाडसाने बोलत आहेत. तर आपल्याला माहिती आहे की आपण Operation Sindoor लॉन्च केलं भारतीय सैन्याने. ह्या Operation Sindoor अंतर्गत आपण पाकिस्तानमधली काही दहशती तळं समाप्त केली. अर्थात आपल्या परराष्ट्र मंत्र्यांनी हे सांगितलं की आपण आधीच पाकिस्तानला सांगितलं होतं की तुम्ही तिथून हटा, पण ते झालं. मुद्दा हा आहे की हे सगळं झाल्याच्या नंतर प्रोफेसर अली khan mohamadabad म्हणून एक प्रोफेसर आहे, अशोका युनिव्हर्सिटी आहे एक त्या दिल्ली गुडगाव साईडला, प्रायव्हेट युनिव्हर्सिटी आहे. इथल्या प्रोफेसरनी एक छान पोस्ट लिहिली, फेसबुक पोस्ट, जी तुम्हाला इथे दिसत आहे. इंग्रजीमध्ये त्यांनी लिहिलं, पण हे इंग्रजी भाजपच्या काही लोकांना कळलं नाही आणि मग काही लोकांनी म्हटलं की हा नको, आता हा खान आहे की नाही किंवा अली वगैरे आहे, तर आपण ह्यांच्यावर कारवाई करूया. तर त्यांनी काय केलंय, त्यांच्यावर डायरेक्ट FIR टाकली. त्या FIR मध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की ह्यांनी इथे महिलांचा अपमान केला. मग महिला आयोगाने एक तक्रार दाखल केली आणि एक भाजपच्या कार्यकर्त्यांनी तक्रार दाखल केलेली आहे की ह्याच्यामध्ये कुठेतरी सैन्याचा अपमान आहे. आता मी तुम्हाला वाचून दाखवते आणि तुम्ही शपथ म्हणाल की इतके मूर्ख भरून राहिलेले आहेत भाजपमध्ये. बरं, त्या तक्रार करणाऱ्या माणसाला इंग्रजी नाही कळलं तर नाही कळलं, दुसरा एकही मंत्री नाही, दुसरा एकही कार्यकर्ता भाजपमधला असा नाही आहे की हे सांगणारा की अरे बाबांनो तुम्ही जरा वाचा, नीट वाचा आणि जर काही तथ्य असेल तर करा ना तुम्ही कारवाई.
ज्या पोस्टमध्ये फक्त कौतुक आहे त्या पोस्टवरून तुम्ही अटक करता? मुस्लिम धर्मीय म्हणून अटक करता का? काय म्हटले प्रोफेसर अली मोहम्मद हे मी तुम्हाला वाचून दाखवते. ती पोस्ट इंग्रजीमध्ये आहे पण त्याचं मराठीतलं ट्रान्सलेशन केलेलं आहे अनंत घोटगाळकर यांनी. त्यांनी हे ट्रान्सलेशन केलेलं, अनुवाद केलेला आहे, तो मी तुम्हाला वाचून दाखवते. तर ह्या अली मोहम्मद प्रोफेसर यांनी असं लिहिलं होतं. ते म्हणतात, पाकिस्तानमधील लष्कर आणि दहशतवादी यांच्यातील मिटता फरक लक्षात घेऊन भारताने आता एक नवे व्यूहात्मक पर्व सुरू केलेलं आहे. भारताचं एक नवीन पर्व सुरू झालंय. यापुढे प्रत्यक्षात प्रत्येक दहशतवादी कारवाईला थेट आणि पारंपरिक उत्तर दिले जाईल. आता प्रत्येक वेळेला आम्ही उत्तर देऊ असं प्रोफेसर अली खान महमूद म्हणतात. पुढे ते म्हणतात, यामुळे दहशतवाद्यांच्या किंवा गैरसरकारी घटकांच्या आड न लपण्याची खबरदारी घेणे आता पाकिस्तानी लष्कराला भागच आहे. पाकिस्तानी लष्कराला आता लपता नाही येणार. ते म्हणतात, आपण दहशतवादाचे बळी असल्याचा आव आंतरराष्ट्रीय मंचावर आणत असताना पाकिस्तानी लष्कर प्रदीर्घ काळापासून या देशातील स्थैर्य नष्ट करण्यासाठी लष्कर सदृश गैरसरकारी घटकांचा वापर करत आलेला आहे. ते म्हणतात, पाकिस्तानी आपल्या लष्कराचा, मिलिटरीचा वापर करतायत भारताच्या विरोधात कारवाई करायला आणि आंतरराष्ट्रीय लेवलला पाकिस्तान नाचतो की आमच्या देशामध्ये दहशतवाद होतोय. तर हे म्हणतात की हे नाटक करतायत पाकिस्तानवाले. पुढे ते म्हणतात, ऑपरेशन सिंदूरने भारत पाक संबंधाच्या सर्व जुन्या कल्पना बदलून टाकल्या. पुढे ते म्हणतात, आता दहशतवादी हल्ल्याला लष्करी कारवाईने प्रत्युत्तर दिलं जाईल. दहशतवादी आणि लष्कर यांच्यात यापुढे भेद केला जाणार नाही, म्हणजे लष्करासोबत पण आम्ही तीच कारवाई करू असं ते म्हणतात. असा अभेद केला तरी अनावश्यक युद्धविस्तार होऊ नये म्हणून भारतीय लष्कराने पाकिस्तानातील लष्करी किंवा नागरी स्थळावर, पायाभूत सुविधांवर हल्ले न करण्याची काळजी घेतली आहे. भारताने किती काळजी घेतली, भारतीय सैन्याने तिथल्या निष्पाप नागरिकांना मारलं नाही तर दहशतवादी तळांना मारलं, हेही हे प्रोफेसर म्हणत आहेत. ह्याच्यात काय चुकीचं आहे? बरं, पुढे ते म्हणतात, त्यांनी युद्ध कधी प्रत्यक्ष अनुभवणं सोडाच पाहिलेले नाहीये. असे काही लोक आता युद्धाची भलामण करत होते की युद्ध करा, युद्ध करा असं भारतात लोक म्हणत होते, असं ते म्हणतात. ते म्हणतात की ज्यांनी संघर्ष कधीही केलेला नाहीये, जे कधी सैन्यामध्ये गेलेले नाही आहेत, जे कधी सशस्त्र संघर्षामध्ये होरपळलेले नाही आहेत, ज्यांना माहीत नाहीये ती वेदना काय आहे, ते फक्त राजकारण्यांचा संरक्षण सामग्री बनवणाऱ्या कंपन्यांचा फायदा होतोय हे त्यांना कळत नाही आणि ते फक्त म्हणतात की युद्ध अपरिहार्य आहे. मानवी इतिहास आपल्याला हेच दाखवून देतो की कोणताही राजकीय संघर्ष लष्करी पद्धतीने मुळीच मिटत नसतो. ते हे म्हणतात की पूर्णपणे मिलिटरी कारवाई करून, म्हणजे पूर्णपणे युद्ध करून कुठला संघर्ष तसा थांबत नाही. तो खूप मोठा लढा झाला असता जर का हे प्रत्यक्षात युद्ध झालं असतं. आताचं युद्ध नव्हतं. युद्ध म्हणजे काय असतं, त्याच्यामध्ये फक्त मिलिटरी नाही, सामान्य नागरिक सुद्धा मरले जातात. म्हणजे भारत त्यांच्या भागातल्या लोकांवर हल्ला करेल, ते इकडच्या भागातल्या लोकांवर हल्ला करेल, असं करत ते एकमेकांना शह देत असतात. त्याला युद्ध म्हणतात, जे इस्रायल आणि पॅलेस्टाईनमध्ये चाललेले आहे. पण ते झालं नाही आणि ते म्हणतात की हा काही पर्याय नसतो. हे आवडलं नाही वाटतं भाजप लोकांना. पुढे ते म्हणतात, शेवटी अनेक उजव्या विचारसरणीचे समालोचक कर्नल Sofia kureshi यांचे कौतुक करत असलेलं पाहून आनंद झाला. कुरेशी यांचा कौतुक केलं. मुस्लिम आहेत पण तरीही जे लोक मुस्लिम मुस्लिम म्हणून शिव्या देत होते त्यांनी सुद्धा कौतुक केलं. एक भारतीय नागरिक म्हणून योग्य संरक्षण लाभावे अशी माझी मागणी आहे. ज्यांचं लिंचिंग होतं, ज्यांचं बुलडोझिंग झालेलं आहे, जे भाजपच्या द्वेषयुक्त प्रचाराचे बळी पडलेले मुस्लिम आहेत, त्यांच्या प्रतीसुद्धा यांनी अशी सहवेदना व्यक्त करावी असं ते म्हणतात. पुढे ते म्हणतात, दोन महिला सैनिक आपल्या कारवाईचे इतिवृत्त सादर करीत असल्याचे दृश्य खूप महत्त्वाचं आहे, पण ही प्रतिमा निर्मिती वास्तवात रूपांतरित व्हायला हवी, अन्यथा केवळ हे ढोंग ठरेल. हे आवडलं नाही का? ही प्रतिमा तर आपण निर्माण केली की दोन महिलांनी इथे आपलं प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सांगितलं की भारताने काय केलं. ते म्हणतात की मग हे प्रत्यक्षात पण अजून खूप आलं पाहिजे, खूप महिला समोर आल्या पाहिजे, नाहीतर हे फक्त दाखवणार एक ढोंग ठरेल. हे आवडलं नाही का त्यांना? एका प्रमुख मुस्लिम नेत्याने पाकिस्तान मुर्दाबादची घोषणा दिली, आपल्याला माहिती आहे. म्हणून पाकिस्तानी लोकांचे ट्रोलिंग त्यांच्या वाटेला आले. हा आमचा मुल्ला आहे अशा शब्दात भारतातील उजव्या समालोचकांनी त्याची बाजू घेतली. हे पण मजेदार आहे. पण भारताचे राजकीय अस्तित्व जातीवादाच्या जाणीवांनी किती पोखरलेले आहे याचेच दर्शन यातून घडते. की ओवैसी म्हणला ना, पाकिस्तान मुर्दाबाद म्हणला ओवैसी, आणि भारत किती स्ट्रॉंग आहे हे सांगितलं, तर भाजपने त्याचं कौतुक केलं आणि भाजप म्हणलं हा आमचा मुल्ला आहे. तर हे म्हणतात की तुम्ही परत त्याला मुल्ला म्हणून का बघता, तुम्ही त्यांना भारतीय म्हणून बघा. आणि ते म्हणतात की जातीयवाद मुरलेला आहे हे दिसतंय असं ते लिहितात. हे मजेदारच आहे, पण भारताचे राजकीय अस्तित्व जातीवादाच्या जाणीवातून किती पोखरलेले आहे याचं दर्शन आहे. मला विचाराल तर ही पत्रकार परिषद ही एक वेळ ओझरती झलक होती, कदाचित एक कल्पना आणि एक संकेत. पाकिस्तान ज्या तर्काच्या आधारे निर्माण केला गेला तो तर्कच नाकारणाऱ्या भारतीयांचे दर्शन घडवणारी झलक. पाकिस्तान धर्माच्या आधारावर तयार झाला. पाकिस्तान तिथल्या लोकांना असं सांगतं की भारतात मुस्लिमांना त्रास दिला जातो.
हे आपल्याला उलटवायचं होतं, हे दाखवायचं होतं की नाही, इथे सुद्धा मुस्लिमांना सन्मान आहे, मिलिटरीमध्ये आहे आणि ते पाकिस्तानच्या विरोधात लढत आहेत, इतके देशभक्त आहेत. तर ते म्हणतात की ही झलक आपण दाखवली आहे. मी म्हणालो त्याप्रमाणे सरकार दाखवू इच्छिते त्यापेक्षा सर्वसामान्य मुस्लिम माणसाचे तळागाळातील वास्तव खूपच वेगळे आहे. पण त्याचवेळी ही पत्रकार परिषद दाखवून देते की विविधतेसह एक असलेला भारत ही कल्पना अजूनही पुरती मृत झालेली नाही आहे. या प्रेस कॉन्फरन्सवरून एकच लक्षात आलं की आपण विविधता, आपण म्हणतो ना की भारतामध्ये विविधता आहे आणि त्यातही एकता आहे. आणि मधल्या काळामध्ये जे वाटत होतं की नाही हिंदू मुस्लिम खूप होतंय, तर आपण अजूनही एकता जिवंत आहे, ती मेलेली नाही आहे, हेच आपण दर्शन या प्रेस कॉन्फरन्समधनं केलं असं ते कौतुक करत आहेत. जय हिंद असं शेवटी ते म्हणतात आणि हे त्यांनी लिहिल्यावर त्यांच्यावर कारवाई होते. या उलट तो मध्य प्रदेशचा उपमुख्यमंत्री विजय शहा काय वाईट भाषेमध्ये बोललेला आहे, त्याला तर कोर्ट म्हणे आम्हाला तुमची लाज वाटते. तो हे म्हटला होता की ह्या Sofia kureshi पाकिस्तान, आम्ही त्या आतंकवाद्यांना त्यांच्याच बहिणीसोबत लढवलं, त्यांचीच बहीण पाठवली त्यांना मारायला, म्हणजे सोफिया कुरेशींना आतंकवाद्यांची बहीण असं संबोधलं ह्या शहाने. नंतर कोर्टाने विचारलं किती मोठा अपमान आहे मिलिटरीचा, जे पैसे पाकिस्तानच्या विरोधात लढत आहे त्यांच्यासाठी असं बोलणं. कोर्टाने त्यांना खूप झापलं, त्यांच्यावर केस करायला लावली, केस सुद्धा झाली नाही त्यांच्यावर. इथं दुसरा कोणी मुस्लिम असता तर मोठ्या मोठ्या केसेस पडल्या असत्या, केस पण नाही झाली. कोर्टाने सांगितलं त्यांच्यावर FIR करा, हायकोर्टाने. त्याच्यात ते फार मग त्यांनी माफी मागितली. सुप्रीम कोर्ट म्हटलं माफी नाही, लाज वाटू द्या, लाज, आम्हालाही लाज वाटते तुम्ही भारतीय असल्याचा, असं सुप्रीम कोर्ट म्हणतंय एका भाजपच्या आमदाराला. आणि त्यांच्यावर काय कारवाई होते म्हणजे एकीकडे हा माणूस कर्नल सोफिया कुरेशीला आतंकवाद्याची बहीण ठरवताना कारवाई होते का नाही, पण एक प्रोफेसर पोस्ट काय लिहितात, त्याच्यामध्ये कौतुक काय करतात आणि अनालिसिस काय करतात, त्यांच्यावर कारवाई FIR होते, त्यांना अटक केलंय. मग हे धर्म पाहून अटक केलंय का असे प्रश्न लोक विचारत आहेत. हे नाही झालं पाहिजे. भारताला पुढे जायचं असेल तर भारत एक राहिला, हिंदू मुस्लिम शीख ईसाई सगळे एकत्र राहिले तरच आपण पुढे जाऊ शकू, नाहीतर 50 वर्ष मागे जाऊ शकतो भारत. काही लोकांना असं वाटत असेल की मुस्लिम आतंकवादी असतात, त्याच्यावर उपाय मुस्लिम संपवणे हा नसतो, कायदा असतो. आणि काही मुस्लिमांना असं वाटतं की हिंदू वाईट असतात, तर त्या मुस्लिमांनाही माझं सांगणं त्याच्यावर उपाय मुस्लिमांनी हिंदूंच्या विरोधात कुरघोड्या करणं हा नसतो, कायदा हा त्याच्यावर उपाय आहे. आजही कायद्यावर आपण सगळ्यांनी विश्वास ठेवणं हा एकच पर्याय उरतो.
नाहीतर अफगाणिस्तान व्हायला वेळ लागणार नाही, पण तो आपल्याला होऊ द्यायचा नाही आहे. म्हणून माझी विनंती आहे तुमच्या सगळ्यांना, जास्तीत जास्त मेसेज पसरवत राहा, लोकांना सांगत राहा की आपण एक राहणं किती गरजेचं आहे. आज या सगळ्या गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या होत्या. व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. शक्य असेल तर तुम्ही चॅनलला आर्थिक मदत करू शकता. धन्यवाद. जय हिंद.